लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पाठोपाठ आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. आता याच पार्श्वभूमीवर सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीतील घटक पक्षांनी आपापली रणनीती आखायला सुरुवात केली आहे. अशातच आता भाजपकडून करण्यात आलेल्या एका सर्वेनुसार पुण्यातील भाजपच्या शंभर नगरसेवकांपैकी चाळीस नगरसेवकांसाठी धोक्याची घंटा वाजली. म्हणजेच भाजपने केलेल्या सर्वेक्षणानुसार पुण्यातील भाजपच्या एकूण चाळीस नगरसेवकांची लोकप्रियता घटल्याचं आता दिसून आलंय. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने या चाळीस नगरसेवकांचे भवितव्य काय असणार आहे, त्यांना येत्या काळात संधी मिळेल की सरळ घरचा रस्ता दाखवला जाईल, आणि मुख्य म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपची रणनीती नेमकी कशी असेल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिला. चार आठवड्यांमध्ये नोटिफिकेशन आणि चार महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर राज्य सरकार असेल किंवा राज्य निवडणूक आयोग असेल, ऍक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता याच दरम्यान काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुणे दौऱ्यावर आले होते आणि त्या दौऱ्यात त्यांनी आता पुण्याचा महापौर आपलाच झाला पाहिजे या उद्देशातून काम करा असं पदाधिकाऱ्यांना निर्देश दिले. आणि तेव्हापासूनच पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्याच्या दृष्टीने भाजपने तयारी सुरू केली आहे. त्यानंतर भाजपचे पुणे शहराध्यक्ष धीरज घाटेंनी दोन हजार सतरा मध्ये निवडून आलेल्या सर्व जागा आम्ही पुन्हा लढवणार आहोत असं सांगितलं होतं. तसंच यावेळी बोलताना त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपने स्वबळावर लढवाव्यात अशी भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांचीच इच्छा असल्याचं देखील सांगितलं होतं. मात्र त्यानंतर भाजपकडून आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तीन सर्वे करण्यात येणार आहेत आणि त्यातील पहिला सर्वे आता समोर आलाय आणि या निकालातून काही महत्त्वाच्या बाबी दिसून आल्यात. आणि भाजपने केलेल्या या सर्वेक्षणाच्या निकालानुसार दोन हजार सतराला निवडून आलेल्या भाजपच्या एकशे पाच नगरसेवकांपैकी एकूण चाळीस नगरसेवकांची लोकप्रियता आता कमी झाली आहे. त्यामुळे आता या चाळीस नगरसेवकांना आता पुन्हा उमेदवारी मिळेल की नाही याबाबत एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. कारण आता यावेळी उमेदवारी देत असताना त्या उमेदवारांची लोकप्रियता किती आहे, त्यांचा जनसंपर्क कसा आहे, तो उमेदवार कार्यक्षम आहे की नाही, या सर्व बाबी आता भाजपकडून तपासण्यात येत आहेत. आणि या ज्या नगरसेवकांची लोकप्रियता आणि कार्यक्षमता कमी आहे त्यांची उमेदवारी नाकारली जाणार आहे आणि ज्या नगरसेवक आणि इच्छुक उमेदवारांची कार्यक्षमता सर्वेमधून सिद्ध होईल त्यांनाच उमेदवारी देऊन पुण्याच्या महापालिकेवर एक हाती सत्ता आणण्याच्या दृष्टीने पावलं टाकली जाणार आहेत.
आता या विशेष बाब म्हणजे पुणे महापालिका निवडणुकीसाठी भाजपमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये चाळीस जागांसाठी सोळा ते वीस उमेदवार इच्छुक असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपमध्ये मोठी स्पर्धा होणार आहे. म्हणूनच आता जर सर्वेमधून मिळालेल्या माहितीनुसार भाजपने आपल्या चाळीस नगरसेवकांची उमेदवारी रद्द केली तर त्यांच्या जागी दुसऱ्या उमेदवारांना संधी देऊन भाजपकडून ती जागा काबीज केली जाईल अशी चिन्ह आहेत आणि यातूनच पुणे महापालिकेवर सत्ता काबीज करण्याची भाजपची तयारी दिसून येते. पक्षाला पुन्हा एकदा पुणे महापालिकेवर एक हाती सत्ता मिळवायची असून त्यासाठी जिंकू शकतील अशा उमेदवारांना तिकीट दिलं जाणार आहे. आता हे सर्वेक्षण तीन पातळ्यांवर करण्यात येणार असून केंद्रीय, प्रदेश पातळी आणि संघटनात्मक पातळीवरती ही सर्वेक्षण होणार आहेत. त्यामुळे उमेदवारी मिळवण्यासाठी भाजप इच्छुकांना तीन कसोट्या पार कराव्या लागणार आहेत. त्यामुळे आता ही सगळी तयारी बघता पुणे महापालिकेवर भाजप आपलं सर्वस्व निर्माण करू शकेल की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे भाजपने घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.